काय हे मंदिर आहे मुंबईच्या जवळ, असं मंदिर असणं. बापरे, पण मला वाटतं सगळ्यातच डाळीचं पीठ होतं, म्हणजे ती भाजी पण होती आणि ते जे पहिलं काय बाजऱ्याची वरण फळं, बाजरीची वरण फळं जी होती.
नाही म्हणजे मग
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि हा व्हिडिओ आम्ही गोप्रोवर शूट करतोय आणि आम्ही निघालोय देवदर्शनाला. आता कुठे निघालोय, कुठे चाललोय हे सगळं मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, कारण की तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितला पाहिजे. आत्ता मी सांगणार नाही आणि मी थंबनेलवरही नाही टाकलेलं की कुठे चाललोय.
हो
पण श्रावणात आम्ही देवदर्शनाला चाललोय पहिल्यांदा वृंदाला घेऊन. आमच्या दोघांची अशी मोठी छोटी <laughs> ट्रीप आहे, कारण की एवढं सगळं हसल जमणार आहे, कसं जमणार आहे मला माहीत नाही आहे जमेल हां.
जमेल जमेल, काय नाही.
आणि त्यामध्ये देवदर्शन पण करणार आहे, त्यामुळे पूर्ण ब्लॉग बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, हां, आणि लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा.
ते महत्वाचं आहे, सबस्क्राईब नक्की करा.
आणि कोणत्या देवाला मुंबईच्या जवळ जातोय आम्ही फिरायला आणि काय काय मज्जा करतोय हे पण बघा, कारण की श्रावणातली आमची पहिली ट्रिप आहे, त्यामुळे पूर्ण ब्लॉग बघा. ओके, आता आम्ही रोडवर आहोत आणि मी गाडी चालवतीये. चिन्मय बसलेला आहे वृंदाला घेऊन, व्यवस्थित बसलेला आहे, सीट बेल्ट लावलेला आहे. Don't worry, 10 comments येतील की तिला फ्रंट सीटवर घेऊन. आम्ही तिला फ्रंट सीटवर घेऊनच बसतो आणि तसंच ट्रॅव्हल करतो आणि घट्ट पकडतो. Don't worry. तिची कार सीट पण आहे मागे, पण तिला एकटं सोडायला आम्हाला तेवढं आवडत नाही आणि वृंदा खूपच गोड आहे, त्यामुळे तिला घेऊन बसायला सगळ्यांना आवडतं, तसं तिचे आई वडील म्हणून आम्हालाही आवडतं. <laughs> सो छोटासा हा असणार आहे पार्ट. तर पहिला स्टॉप आहे स्टारबक्स, कारण की आम्ही सकाळी सकाळी मस्त मॅगी खाल्ली आहे, घरच्या घरी करून पटकन झटपट होणारी रेसिपी म्हणून मग ब्रेकफास्ट म्हणून ते खाल्लंय. पण कॉफी म्हटलं जरा उचलावी बाहेरून, कारण की पुढे जेवण कसं मिळणार आहे ते मला माहीत नाही आहे. आणि अजूनही तुम्ही गेस केलं नसेल तर प्लीज गेस करून मला सांगा, इथपर्यंत ज्यांनी बघितलेलं आहे त्यांनी, की कुठे जात असू बरं मुंबईच्या बाहेर, मुंबईच्या जवळ आणि देवदर्शनाची जागा आणि छोटासा पिकनिक स्पॉट पण. तर अशी कोणती जागा तुम्हाला वाटते प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. आता थोड्या वेळात तुम्हाला कळेलच, पण गंमत ती आहे ना की गेस केल्यानंतर अरे आम्ही ओळखलं होतं वगैरे असे कॉमेंट्स मला बघायला नक्की आवडतील, त्यामुळे गेस करा. तोवर आम्ही कॉफी घेतो.
One tall Java chip and one tall cappuccino with extra shot and one double chip.
Yes, so असं आम्ही ऑर्डर दिलेली आहे. <laughs> काय झालं वृंदा? कुठे चाललो आपण? पिकनिकला चाललो बाबा बरोबर. टडा! <laughs> तर स्टारबक्स मधून निघालोय कारण की तिथे मला काही बोलता येत नव्हतं आणि कॉपीराईटच्या म्हणजे म्युझिकचं कॉपीराईट इश्यू येतात, म्हणून तिथे मी काही शूट नाही केलं. पण आम्ही आता कॉफी घेतली आहे आणि आम्ही ट्रॅव्हल सुरूच करतो, कारण की तिथे कॉफी पीत बसलो असतो तर खूप उशीर होईल ना. त्यापेक्षा it's better की रस्त्यामध्ये जाता जाताच कॉफी पिता येईल आणि ती संपेस्तोवर आमचं डेस्टिनेशन येईलही. त्यामुळे <laughs> तिथे गेल्यानंतर डायरेक्ट देवदर्शन, थोडंसं साईट सीइंग असं काहीतरी करता येईल. त्यामुळे आत्ता तरी कॉफी घेतलेली आहे. आता चिन्मय गाडी चालवणार आहे, कारण की वृंदाला मध्ये फीड करायला लागू शकतं. उगीच साईडला हायवेला थांबवण्यापेक्षा इथल्या इथेच ट्रान्सफर केलेलं बरं, म्हणून मग तो चालवतोय गाडी आणि अजून आम्ही सुरुवात नाही केलेली. सो आता सुरू करतो जर्नी. आता अशी छान मस्त अशी नदी आहे का ही खाडी आहे?
अच्छा, ओके.
आता असं सीनरी आहे. तर कुठे चाललो असू आम्ही? <laughs> मुंबईच्या नॉर्थ दिशेला आहे हे आणि आम्ही आता आहोत विरारच्या दिशेने चाललोय आणि अहमदाबाद आणि सुरतच्या साईन्स आहे तिथे. तर कुठे चाललो असू बुवा? ओळखा पाहू.
ही तीन देवीची ओटी आहे, तीन देवी येत आहेत मंदिरात.
हा
त्याच्यामध्ये 3 नारळ, 3 खण, 3 वेणी, 3 हार वगैरे येईल तुम्हाला.
हा.
वज्रेश्वरी, रेणुका, कालिका.
वज्रेश्वरी, रेणुका आणि कालिका.
कालिका, तिन्ही देवी आहेत. हे 350 वर्ष जुनं देऊळ आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये येतं. वज्रेश्वरी ठाणे. हे चिमाजी हां, जुनं मंदिर आहे.
350 वर्ष जुनं मंदिर आहे.
चिमाजी आप्पा पेशव्यांनी बांधलेलं होतं.
बापरे. तर कळलंच असेल तुम्हाला आता कुठे आलोय आम्ही. आम्ही आलोय वज्रेश्वरीला, मुंबईच्या जवळ, कारण श्रावण आहे आणि चिन्मयला सुट्टी आहे आणि वृंदा पण आमच्याबरोबर आहे आणि वृंदाला अशा छोट्या छोट्या ट्रिप्सला आम्हाला घेऊन यायचं आहे, म्हणून आम्ही आलोय वज्रेश्वरीला. अजून प्रॉपर गर्दी नाही झालेली, गर्दी होतीये आणि आम्ही सुरुवात करतोय. ओटी घेतली आहे मी, 3 देवींची ओटी आहे, ती घेतली आहे. आता बघू तिथे मला शूट करता येत आहे का, नाहीतर आधी दर्शन घेतो आणि मग दाखवतो तुम्हाला एक्झॅक्टली कसं काय दर्शन घेऊन आम्हाला वाटलं किंवा दर्शनाचं काही आम्हाला दाखवता येत आहे का.
इथे लकीली स्टँड आहेत ओटी घेऊनही, नाही तर जनरली ज्यांच्याकडे ओटी असते तिथे शूज काढायला लागतात. तर आता परिसरात तर आलेलो आहोत आम्ही. आता जेवढं देवीचं दर्शन घेता येईल, जेवढं मला शूट करता येईल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न करते. छान आहे ना जुन्या ह्याचं मंदिर.
मस्त आहे, दगडी बांधकाम आहे. हे पुढचं सगळं नवीन दिसतंय कन्स्ट्रक्शन मला
हां,
बाहेरपर्यंत.
तर देवदर्शन झालेलं आहे आमचं, तुम्ही बघत असाल. मस्त टीका लावलेला आहे मी. आणि मंदिर खूपच सुंदर आहे. त्यांनी मगाशी सांगितलेल्या इन्फॉर्मेशनप्रमाणे चिमाजी अप्पांनी बनवलेलं मंदिर आहे हे. मे बी प्रोनाऊन्सिएशनमध्ये माझं काही चुकत असेल, पण दगडी बांधकाम आहे, काळ्या दगडाचं आहे आणि खूपच सुंदर मूर्त्या होत्या तिन्हीही. खूपच काय बरं असं आखीव रेखीव मूर्त्या होत्या आणि बघायला खूपच छान वाटत होतं. हे मंदिर आहे मस्त असं, आणि श्रावणात असं देवदर्शन जर बघायला मिळत असेल तर धमाल. आणि मुंबईच्या जवळ असं मंदिर असणं it's a blessing. So ते ब्लेसिंग आम्ही घ्यायला आलो वृंदाला घेऊन. वृंदाचं पहिलं देवदर्शन आहे, त्यामुळे हे आमच्यासाठी स्पेशल आहे. आणि याचा व्लॉग मी करते, तो आता बरेच वर्ष राहणार, यूट्यूबवर मी टाकणार आहे आता, त्यामुळे मी सगळीकडेच यूट्यूब फेसबुक सगळीकडे टाकणार आहे. सो तिला पण मला नंतर दाखवता येईल की अगं हे तुझं पहिलं देवदर्शन होतं. ॲक्च्युली आम्हाला कोल्हापूरला पण जायचं आहे, आम्ही सिद्धिविनायकला पण जाणार आहे. तर मी अशी देवदर्शनाची सिरीज करणार आहे श्रावणात, जेवढं पॉसिबल होतं आहे तेवढं असं. आता मी त्या दोघांना तिथे बसवलं आहे आणि म्हटलं पूर्ण मंदिर दाखवावं तुम्हाला. त्या साईडने फ्रंटल साईडनेही मला दाखवता येतं आहे का मी बघते. इथे छान असा पूल बनतोय आणि तिथे साईबाबाचं मंदिर आहे. इतकं छान इथे सिनॅरिओ आहे मस्त. इथे कणीस भाजतोय एक मुलगा. असं बाहेर मस्त वातावरण आहे. मी पटकन काही बाहेरचं खाऊ नाही शकत, हा माझा प्रॉब्लेम आहे.
कारण की आमची माऊ ब्रेस्ट फिडिंगवर आहे, त्यामुळे मी पटकन असा वडापाव, भजीपाव, मिसळपाव असं पटकन काही खाऊ नाही शकत. त्यामुळे पटकन कणीसेही, पण ते इतकं टेम्पटिंग आहे सगळं. आणि बिचारे माझ्यामुळे चिन्मयलाही काही खाता येत नाहीये. पण इथे इतकं छान आहे वातावरण आणि आता श्रावण महिना असल्यामुळे मध्येच ऊन येत आहे, मध्येच पाऊस पडतोय, इतकं कमालीचं वातावरण आहे की ये. सो आता डेस्टिनेशन नंबर 2 म्हणजे आम्ही चाललोय कुंडांच्या दिशेने.
गरम पाण्याची कुंड,
हां, गरम पाण्याची कुंड जी मुंबईच्या जवळ आहे, जी वज्रेश्वरीमध्ये आहेत, <laughs> तिथे आम्ही चाललोय. चालत चालत आता पेन पार्कमध्ये गाडी लावलेली आहे, तर ती सोय आहे इकडे. वज्रेश्वरी मंदिराच्या इथेही टॉयलेट आहे आणि या साईडला, म्हणजे ही मी एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन देते आहे, पण तिथेही आहे टॉयलेट्स. तर म्हणजे सार्वजनिक वॉशरूम जे असतात ते, तर तिथेही आहे. आणि पेन पार्कमध्ये आम्ही गाडी लावलेली आहे. ॲक्च्युली खूप भूक लागलेली आहे आत्ता, पण इथे खावं की नाही खावं हा खूप मोठा प्रश्न आहे. का थोडीशी कळ काढून मग परत मुंबईच्या दिशेने ट्रॅव्हल करताना कुठला तरी काठियावाडी ढाबा बघून मस्त तिथे ताव मारावा, हा आम्हा दोघांना पडलेला प्रश्न आहे. पण तरीही आधी वज्रेश्वरीमध्ये असलेली ही गरम पाण्याची कुंड बघतो आणि मग ठरवतो की काय करायचं ते. इथे गरम पाण्याची कुंड तर काय आम्हाला दिसत नाहीयेत.
गरम पाण्याचीच कुंड आहे तिकडे या बाजूला.
अच्छा, या साईडला आहेत का? अरे हा, दिसलंय. ओके, काय करतोस Chinmay? Leave it, leave it. नको, राहू दे, असतील गरम. अरे सगळे बसले त्यामुळे असतील गरम, किंवा मी घेते तिला, तुझा ओफा.
नाही राहू दे, चला चला, एवढं काय नाही.
सो जो रिअल रिअल एक्सपिरियन्स होता आमचा तो आम्ही
आहेत मध्ये मध्ये गरम पाण्याची कुंड आहेत.
हां,
मला बघायचं होतं टेम्परेचर काय आहे पाण्याचं, किती गरम आहेत, वॉर्म आहेत का करून. पण आपल्याकडे उत्साही लोकांची कमी नाही. लोक हौशेने आली आहेत सहलीला, साबण बिबण घेऊन <laughs> आलेली लोक आहेत. मग त्या मग बी घरनं घेऊन आलेत सगळेजण. ते मग्गे बिग्गे घेऊन रितसर आंघोळ्या चालल्यात लोकांच्या. त्यामुळे हायजीनचा थोडा प्रॉब्लेम वाटला आम्हाला.
हायजीनची बोंबा बोंब.
तर आम्ही फक्त बघितलं.
It's better.
हां, म्हणजे आज रविवारी सुट्टीचा वार आहे म्हटल्यानंतर जरा गर्दी आणि हे सगळं असणारच.
हां.
तर आम्ही बघून आलो.
त्यामुळं हां, बघितलं आम्ही आहेत, त्याचा एक्सपिरियन्स काही घेता नाही आला आम्हाला.
तिथं 7 छोटी छोटी कुंड आहेत आणि बाजूला वाहणारी नदीचं पाणी मात्र थंडगार आहे
हां, त्यामुळे ती मजा दिसत असेल याच्यामध्ये की
आणि मध्ये गरम पाण्याचं कुंड. जरा जरा निसर्गाचा चमत्कारच आहे हा, त्यामुळे गंमत आहे.
हां, येस,
सो या मजा आहे. जमलं तर या सुट्टीचा दिवस बघून येऊ नका, वेगळी सुट्टी काढून या, बघायला या, अनुभवायला या.
हो, आम्ही आम्ही हां अनुभवलंय आणि आम्हाला कळलं नाही
आम्हाला नाही, आम्हाला चुकून कधीतरी अशी जोडून सुट्टी मिळते जेव्हा दोघंही एकत्र असतो, <clears throat> तर ती आज होती, त्यामुळे छान मजा आली.
लहर. हां,
पण बाकी आजूबाजूला निसर्ग बिसर्ग छान आहे, खाण्यापिण्याची भरपूर व्यवस्था आहे इथे.
येस
कसं आहे माहीत नाही खाणं.
येस,
आमच्याकडे बाळ असल्यामुळे आम्हाला फार सगळ्या गोष्टी जपून जपून कराव्या लागतात.
करायला लागतात, फार एक्सपिरियन्स नाही.
म्हणजे आम्ही बाळ नसताना जर आलो असतो तर मात्र दंगा केला असता. आम्ही सगळं काय काय इकडचं खाऊन बघ, तिकडचं खाऊन बघ.
इथे चायनीजचे स्टॉल खूप आहेत.
चायनीज खूप आहे यार गावामध्ये, आणि प्रॉपर लाल प्लेटवालं चायनीज, म्हणजे प्रॉपर.
<laughs> आणि आता हे सांगितलं पाहिजे की नाही मला माहित नाही, पण वाईन शॉप पण आहे तिथे खूप, म्हणजे खूप वाईन शॉप आहेत जेवढे आपल्याला दिसत नाही शेजारी शेजारी.
हो, पण ते लोक वन डे पिकनिकसाठी येतात ना, मग ते त्यांची एन्जॉयमेंट, त्यांची मजा मस्ती, नदी आहे, नदीला ॲक्सेस आहे, ते ठीक आहे, चालतं तेवढं नाही का.
अशी गंमत आहे. पण आता ह्याच्यानंतर आम्ही डेफिनेटली चांगल्या ठिकाणी जाऊन जेवणार आहोत, एखाद्या काठियावाडी ढाब्यामध्ये.
हो हो.
आणि काठियावाडी फूड काय आहे हे बघण्यासाठी पूर्ण ब्लॉग आता तुम्ही
सो बेसिकली हे आहे विरारच्या पुढे, मुंबईकडून गुजरातला जाताना वज्रेश्वरी आहे. थोडंसं आड रस्त्याला आहे. रस्ता येताना तर थोडा खराब आहे. वज्रेश्वरीमधला रस्ता सिमेंटचं चांगलं बांधकाम आहे, पण ॲक्सेस रोड थोडा खराब आहे. खड्डे खुड्डे आहे, तिथं थोडंसं ट्राफिक होतं. फार अंतर खूप नाही आहे, पण रस्ता खराब असल्यामुळे आणि छोटा रस्ता असल्यामुळे जरा गर्दी, थोडंसं ट्रॅफिकचा सामना करायला लागू शकतो. इथे ST stand आहे, वज्रेश्वरी बस स्थानक. हां,
हा बस स्टॉप आहे जिथे पे अँड पार्क आहे, तिथे आम्ही गाडी लावलेली आहे. हां, नाव कंटिन्यू.
आणि इकडे एक मंदिर आहे छोटं, तिथे पण एक कुंड आहे या बाजूला, म्हणजे बस स्टॉपच्या जवळच आहे. म्हणजे तुम्ही इथं कोणालाही लोकल्सला विचारलं तर तुम्हाला ते लगेच गाईड करतात. अत्यंत उत्साही लोक आहेत, फार कौतुकाने सगळ्या गोष्टी सांगतात इथल्या. तर विचारा, बोला, सगळं फोनमध्येच बघायला पाहिजे अशी काही गरज नाही.
हा, आम्ही विचारूनच आलेलो आहे,
आमच्याकडे आमचे हात सगळे बिझी असल्यामुळे आज आम्ही पण विचारतोय आणि म्हणून हा शहाणपणा सांगतोय, नाही तर आम्ही पण फोनमध्येच बघतो बऱ्याचदा.
कारण की चिन्मयनी वृंदाला घेतलं आणि माझ्याकडे सगळं हातात सामान आहे. तुम्ही बघत असाल फक्त गोप्रो आहे माझ्या हातात, मोबाईल मी कॅरी नाही करू शकत आहे. त्यामुळे आम्ही विचारत विचारतच सगळीकडे फिरतोय. पण मजा आहे वन डे पिकनिकसाठी.
मजा आहे, मजा आहे. सुट्टीचा दिवस बघून येऊ नका, सुट्टी वेगळी काढून या.
येऊ नका.
त्यात जास्त गंमत आहे. जरा गर्दी कमी असेल तर जास्त मजा येईल. बाकी
एक्झॅक्टली. आता चला जेवूया. टडान टडान. आणि आम्ही आलोय हॉटेल जलाराम काठियावाडी.
ठक्कर
ठक्कर
ठक्कर टक्कर नाही, ठक्कर.
ठक्कर इथे आलोय आणि
એના માટે ગુજરાતી માટે ખાણા માટે એટલા માટે મેળો છે.
झालं असेल तर आपण जाऊया, जेवूया. आता इथे काय काठियावाडी मिळतंय?
मला प्रश्न पडतो, पण आता हा गुजरात हायवे जाताना गुजराती ढाबे असणे ठीक आहे, येताना महाराष्ट्रीयन ढाबे असेल नको.
नाही, मे बी चांगला नसेल कोणता म्हणून मग.
नाही आहेत. यदुवंशी ढाबा वगैरे समोर दिसतोय.
हा,
यदुवंशी म्हणजे परत तुझे हेच झाले, युपी साईडचेच लोक.
पण मग जाताना लोक नॉनव्हेज खात असतील आणि येताना फुल असं काहीतरी.
का महाराष्ट्रात येताना व्हेज खात असतील?
I don't know, मला नाही माहित. इथे आता काठियावाडी रेस्टॉरंट मध्ये
आणि काठियावाडी ढाबा लिहितात, पण लिहितात Punjabi food, Chinese food, South Indian, Jain, सगळंच मिळते इथे.
मग त्यातला आता आपल्याला
आणि इथं गो कार्टिंग पण आहे, छोट्या छोट्या गाड्या घेऊन
चिन्मय पाऊस सुरू झालाय. Let's go inside आणि let check की काय आहे आतमध्ये.
चला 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 चला.
येस, तर आजच्या मेन्यू मध्ये आहे
हे फाफडा चेन आहे, वनीला गाठिया चेन आहे, देसी घी जलेबी छे, मेथी गोटा, सेव खमन, बटाटा भजी, कांदा भजी, बटाटा वडा, मिक्स भजी, पनीर. स्पेशलमध्ये काय बघायचंय का?
हा
पापड मेथी लसण आहे.
हा, मला खूप भूक लागली चिन्मय, खरं
पापड एक पापड मेथी लसण सांगू आपण.
फुल काठियावाडी फील आलेला आहे. कसलं भारी दिसतंय हे. फक्त या सगळ्यामध्ये एकच प्रॉब्लेम झालाय, आम्हाला एसी नाही मिळालाय. पण हे सगळं बघून मला खूप, मी ऍक्च्युली कोबी नाही खाऊ शकत, पण मी बाकी सगळ्या चटण्या ट्राय करणार आहे. मी घेते. हा,
ते काय आहे ते?
गुड, गुळ आहे, गुळ, गुळ आहे, गुळ. कमाल कमाल कमाल. तर वृंदाला एका साईडला एंटरटेन मला करायला लागतंय, पण कमाल आलेला आहे. आम्ही खूप काठियावाडीतले काठियावाडी मेन्यू मागवलेले आहेत.
त्याची सुरुवात कशाने केली ते सांग.
थांबा तर, खिचिया पापड आणि Tomato soup.
आणि टोमॅटो सूप. तर हे वाघारेलो रोटलो असा एक स्टार्टरचा प्रकार आहे. सो बेसिकली बाजरीची भाकरी, त्याला दह्याची फोडणी आहे, आणि त्याच्यात तीळ दिसत आहेत, कोथिंबीर दिसते वरून टाकलेली, लिली तुवर लसूण अशी ही भाजी आहे.
फारच बेसिक जेवण होतं आणि फार मला एवढं नाही आवडलं.
एवढं काय ग्रेट नव्हतं. प्रॉब्लेम काय माहिती का, आपल्याला काही फार तिथलं माहीत पण नव्हतं.
हा,
स्पेशालिटी काय असते, काय मागवायचं काय नाही मागवायचं, हा थोडा अंदाज नसल्यामुळे. आणि परत रेस्ट्रिक्शन असं होतं की डाळीच्या पिठाचं काही खायचं नाही, म्हणजे मग
पण मला वाटतं सगळ्यातच डाळीचं पीठ होतं, म्हणजे ती भाजी पण होती आणि ते जे पहिलं काय बाजऱ्याची वरण फळं, बाजरीची वरण फळं जी होती.
<laughs> दह्यातली काही वरण फळाचा संबंध नाही, वरणाचा काही उल्लेख नव्हता त्याच्यामध्ये.
हा, नाही पण ते तसं होतं म्हणजे ते
पण ग्रेव्हीमध्ये बाजरीची रोटी होती, म्हणजे वरण फळं थोडी असतात.
हा हा, ते तसं होतं, पण त्याच्यामध्ये ती कढी होती, फक्त दही नव्हतं.
पण हा टेक्स्चर वाईज आणि लुक वाईज म्हणू शकता तुम्ही.
तर ते तसं होतं.
हां,
तर ते दह्यामध्ये आपण कढीमध्ये तर डाळीचं पीठ घालतोच ना.
आणि फुल लसूण म्हणजे अगं ये मस्त.
हा, आणि मग हे जैन कसं काय, मला तर प्रश्न पडतोय. पण
जैन नाही, जैन नाही, गुजराती, त्याच्यात जैन ऑप्शन अवेलेबल होते.
म्हणजे आपण होता पण आम्ही घेतलं नाही, पण एवढा लसणाचा मारा होता.
कशाला पाहिजे तुला जैन?
पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स ओके होता, ठीक आहे.
ओके होता, काय ग्रेट नाही.
हा,
लास्ट टाइम पण आम्ही एका काठियावाडी ढाब्याला गेलो होतो, तेव्हाही काय फार ग्रेट वाटलं नव्हतं.
तेव्हाही काही फार हा
सो I guess कोणाच्या तरी घरी जाऊनच जेवलं पाहिजे, तरच ते कळेल ॲक्च्युली काय.
हो, कोणी आहे का?
<laughs>
आम्हाला बोलवा, आम्ही नक्की येऊ.
हां, कोणी काठियावाडी जेवण असेल कोणाकडे, गुजराती, गुजराती तर आवडतं आपल्याला.
हा
तुझा एक तो डिरेक्टर होता, त्याच्या घरी पण एकदा ते लोणची बिणची तो द्यायचा.
हा हा, केऊर केऊर पारेख.
आमच्याकडे पण एक माझ्या टीममध्ये पण एक मुलगा आहे धवल नावाचा, तो गुजराती आहे, तर त्याचं घरचं जेवण तो डबा घेऊन येतो, आउटस्टँडिंग असतं, चुंदा आणतो वगैरे. त्याला आणि माहिती आहे की मला आवडतो चुंदा, तर तो घेऊन येतो, चिन्मय भाई आपके लिए वगैरे करून तो देतो.
<laughs> हा,
सो येस, आता त्याचं नाव घेतलं तर मला निखिलचं पण नाव घेतलं पाहिजे. त्याच्या घरनं महाराष्ट्रीयनच जेवण येतं, पण आउटस्टँडिंग डबा, घरचं जेवण ते शेवटी घरचं जेवण.
पण आता काठियावाडी गुजराती ह्याच्यामध्ये हे म्हणजे ओकेच होतं.
आहे ओके होतं.
हो, वृंदाला पण फार नाही आवडलेलं, <laughs> कारण की एसी आम्हाला दिला नाही बसायला, त्यामुळे तिची चिडचिड झाली.
सो हां, म्हणजे हां,
चिडचिड म्हणजे ती अशी इरिटेट, मग मला फेसेस करत तिला काम डाऊन करायला लागलं. खूपच एकदम जोकर टाईप्स मला तिला एंटरटेन करायला लागतं आणि मग सगळे बघत राहतात. असो, एनिवेज, तेच आईचं काम आहे, ते मी केलं आहे असं. तर आता अशा ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलेलो आहोत. हळूहळू हळूहळू गाडी पुढे जाते. माझी एक डुलकी झाली बिचारा चिन्मय सावरत सावरत गाडी चालवतो, कारण की जेवण थोडंसं अंगावर आलं आहे आणि ट्रॅफिक पण खूप आहे, त्यामुळे खूप वेळ लागतोय. आत्ता वाजत आली आहेत 5, आम्ही 10ला निघालो होतो. तर अशी पटकन झटपट अशी ट्रिप झाली आहे, हो की नाही?
हो, झटपट झाली. फक्त हे ट्रॅफिक रविवारचं नसायला पाहिजे आयडियली, पण आहे.
आहे
कांट do anything.
About it. तर असं ट्रॅफिकमधून आता घरी पोहोचतोय आम्ही. मजा आली आम्हाला तर. आणि अशा छोट्या छोट्या ट्रिप्स करायच्यात आम्हाला.
श्रावणात अजून मला कुठे कुठे देवदर्शनाला जातात आहे तेही मी तुम्हाला दाखवते. पण हे श्रावणातलं माझं पहिलं देवदर्शन कसं वाटलं प्लीज सांगा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. आणि आणते असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत. तोपर्यंत भेटूया, बाय.
Bye bye.